मराठीच्या मुद्द्यावरून मनसे पुन्हा आक्रमक. डिस्ने हॉटस्टारच्या कार्यालयात घुसले कार्यकर्ते. क्रिकेटचं marathi समालोचन का नाही, मनसैनिकांचा सवाल. कार्यालयाच्या काचा फोडण्याचा दिला रोखठोक इशारा. मराठीच्या मुद्द्यावरून मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. डिस्ने हॉटस्टारच्या ॲपवर क्रिकेटचं marathi समालोचन उपलब्ध नसल्याच्या कारणावरून मनसैनिकांनी थेट हॉटस्टारचं वरळी येथील कार्यालय गाठलं. क्रिकेट सामन्यांचं marathi वगळून इतर सर्वच प्रादेशिक भाषांमध्ये समालोचन उपलब्ध आहे, मग मराठीचाच पर्याय उपलब्ध का नाही, असा सवाल मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष amey khopkar यांनी उपस्थित केलाय. यावेळी खोपकर यांच्यासोबत संतोष धुरी आणि इतर कार्यकर्त्यांनी या संदर्भात कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी हॉटस्टारचं कार्यालय गाठलं. यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ताटकळत ठेवल्यानं कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पोलीस उपस्थित असल्यानं परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली नाही. कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर कंपनीकडून एका अधिकाऱ्याला पाठवलं गेलं. त्याच्याकडे निवेदन सुपूर्द करताना amey khopkar यांनी धमकी वजा इशाराच दिलाय.
काय झालं नेमकं, काय सांगाल?
भेटायला नव्हतो आलो, धमकी द्यायला आलो होतो. महाराष्ट्रामध्ये marathi भाषा लागावी यासाठी जर का आम्हाला आंदोलन करावं लागत असेल तर याच्यासारखी शोकांतिकेची गोष्ट दुसरी कुठली गोष्ट नाहीये. महाराष्ट्रामध्ये मा- आम्हाला marathi भाषासाठी भांडावं लागतं आणि इथे आल्याच्या नंतर हे यांचे वरचे अधिकारी काय करतात तर marathi माणसाला पुढे करतात. मी दोन marathi माणसांनी भांडत बसायचं आणि हे गुप्ता का कोण आहेत हे यांना वरनं ऑर्डर सोडणार. आम्ही आज इकडे आलो होतो, आम्ही यांना क्लिअर सांगितलं की जोपर्यंत तुमच्याकडनं आम्हाला लेखी मिळत नाही की हॉटस्टारवर ज्या मॅचेस होतात त्याच्यावर मराठीमध्ये देखील समालोचन अ, आम्ही करू, हे आम्ही लेखी घेऊनच जाणार. आणि हे आता हॉटस्टारकडे आम्हाला राजसाहेबांच्या नावाने हे दिलेलं पत्र आहे. याच्यामध्ये आता त्यांना आम्ही वेळ देतोय त्याची कॉमेंट्री, त्यांचा सेटअप करायला. पण आता लवकर I C C champion trophy सुरू होते तेव्हा त्याच्यापासनं हॉटस्टारवर marathi भाषेमध्ये देखील समालोचन होणार हे त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेलं आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगतो, महाराष्ट्रामध्ये माज हा फक्त marathi माणसांनीच करायचा.
मनसेच्या या आक्रमक पवित्र्यानंतर हॉटस्टारच्या अधिकाऱ्यांनी मराठीत समालोचन लवकरात लवकर उपलब्ध करून दिलं जाईल असं लेखी आश्वासन दिलंय.